उत्तम सरस्वती करिअर अकॅडमी अंबडच्या वतीने स्पर्धा परीक्षाची तयारी करणारे विद्यार्थी यांची परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावणारे विद्यार्थी यास पाच हजार रुपयांचे बक्षीस, तर द्वितीय पारितोषिक तीन हजार, तर तृतीय पारितोषिक दोन हजार एक रुपये असे दिले जाणार आहे. या परीक्षा घनसावंगी व अंबड या ठिकाणी घेण्यात आल्यात. अंबडमध्ये दोनशे पाच विद्यार्थिनी तर घनसावंगीमध्ये पंचावन्न विद्यार्थी सहभाग नोंदवलाय.
मला सांगा, आज अकॅडमीच्या वतीने आपले परीक्षा, पूर्व परीक्षेचे विद्यार्थी आहेत, त्यांची परीक्षा घेतली जाते, काय सांगा?
अ, आपण उत्तम सरस्वती करिअर अकॅडमीतर्फे शोध गुणवंताचा ही ग्रामीण भागातील होतकरू तरुण विद्यार्थ्यांसाठी आपण परीक्षा आयोजित केली. म्हणजे ह्या परीक्षेतून जे काही ग्रामीण भागातले जे काही त्यांच्यातले सुप्त गुण दडलेले आहेत, ते बी हुशार आहेत, परंतु ते प्रवाहात आलेले नाहीत. अशा विद्यार्थ्यांना आपण प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांची गुणवत्ता दाखवण्यासाठी ही अ, स्पर्धा परीक्षा आपण आयोजित केलेली आहे. यामध्ये अंबड, घनसावंगी, जालना जिल्ह्यातील संपूर्ण आणि संभाजीनगर, पैठण तालुक्यातील सध्या मुलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे.
किती ठिकाणी परीक्षा घेतली जाते, काय पारितोषिक आहे?
तर ही परीक्षा आपल्या अंबडमध्ये उत्तम सरस्वती करिअर अकॅडमी म्हणजे आपल्या इथे घनसावंगीला चाणक्य कोचिंग क्लासेस घनसावंगी येथे आणि पाचोडला चैतन्य एज्युकेशन सेंटर इथे ही परीक्षा आयोजित केली. आणि अ, या परीक्षेचं पारितोषिक, पहिलं पारितोषिक पाच हजार एक रुपया, त्यासोबतच आपल्या अकॅडमीमध्ये मोफत त्याला प्रवेश मिळेल. जो काही दुसरा विद्यार्थी येईल त्याला आपल्याला पाच अ, तीन हजार रुपये, तीन हजार एक रुपया आणि मोफत ॲडमिशन आपण देणार आहोत. आणि तिसरं पारितोषिक दोन हजार एक रुपया आणि त्यांना पण आपण मोफत पारितोषिक देणार आहोत.
किती विद्यार्थ्यांनी किती विद्यार्थ्यांनी आता परीक्षेमध्ये भाग घेतलेला आहे अंबड आणि
यामध्ये
जवळजवळ आपल्याकडे एक दोनशे सातच्या आसपास मुलांनी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि काही बाहेरून काही मुलं आलेले आहेत. असे टोटल मिळून आपल्याकडे दोनशे पाच मुलांनी इथे परीक्षा दिलेली आहे.
आपल्या संलग्न असलेले अं, इतर कोचिंग क्लासेस त्यामध्ये कोणत्या
अं, तसं आपल्याला काही एक्झॅक्ट आकडा सांगता येत नाही, परंतु भरपूर मुलांनी जे काही नवीन अकरावी बारावी आणि ग्रॅज्युएशन, अंडर ग्रॅज्युएटची सर्व मुलं, त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे.